छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी जय। हर हर महादेव। हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा।
आसनपोई गावात शिवसेना पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आसनपोई गावातील मतदार हा गावकी आणि भावकीचा विचार न करता शिवसेना पक्षासाठीच काम करतो. आसनपोई गावातून आम्हा दोन्ही उमेदवारांना भरघोस मतदान होणार. लक्ष्मण वाडकर. मंत्री भरत शेठ गोगावले यांच्यावर आणि विकास शेठ गोगावले यांच्यावर या मतदारसंघातील प्रत्येक नागरिक प्रेम करतो. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या मतदारसंघातील मतदार राजा मंदाताई औकिरकर आणि नारायण वाडकर यांना बहुमताने विजयी करतील. आसनपोई गावातील शिवसैनिक तत्वाला धरून तत्वे कधीही न सोडता शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला आहे. उपतालुका प्रमुख राजेश गोळे. घड्याळाला मतदान म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली, हा प्रचार म्हणजे लबाडगिरी. दादांची राख सावरण्याचा कार्यक्रम असतानाच राष्ट्रवादीचे नेते सत्तेचा सारीपाट खेळत होते. शिवसेना युवासेना प्रवक्ता परेश सोनावणे. महाड तालुक्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. उमेदवार घरोघरी जाऊन आपला प्रचार करत आहेत. अशातच महाड तालुक्यातील बिरवाडी जिल्हा परिषद गणातील जिल्हा परिषद उमेदवार मंदाताई औकिरकर आणि बिरवाडी पंचायत समिती गणाचे उमेदवार लक्ष्मण वाडकर हे गावोगावी आणि दारोदारी जाऊन आपल्या चिन्हाचा आणि आपला प्रचार करतानाचे चित्र पाहायला मिळत आहे. आज ही प्रचार रॅली आसनपोई गावात येऊन ठेपली असून या प्रचार रॅलीला आसनपोई गावामध्ये उत्स्फूर्त प्र- असा प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे लक्ष्मण वाडकर यांच्या विरोधात याच गावातील राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. त्यामुळे या प्रचार रॅलीकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले असताना आसनपोई गावातील शिवसैनिक मोठ्या संख्येने जिल्हा परिषद उमेदवार मंदाताई औकिरकर आणि लक्ष्मण वाडकर या प्रचार रॅलीत सहभागी झाले. यावेळी बोलत असताना दोन्ही उमेदवारांनी आपला विजय निश्चित असल्याचं सांगत जरी पंचायत समितीसाठी या गावातील उमेदवार असला तरी या गावातील शिवसैनिक मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या पाठीशी उभा राहील, तो गावकी आणि भावकीचा विचार करणार नाही असा दृढ विश्वास व्यक्त केला आहे. तर यावेळी बोलत असताना शिवसेना उपतालुका प्रमुख यांनी देखील ठणकावून सांगितले आहे की आसनपोई गावातील शिवसैनिक तत्वाला धरून तत्वे कधीही न सोडता शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि यावेळी देखील शिवसेनेच्या पाठीशीच उभा राहील असे आश्वासन दिले आहे. तर शिवसेना युवासेना महाड तालुका प्रवक्ता परेश सोनावणे यांनी विरोधकांकडून स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या नावाने मत मागण्यासाठी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट करत आहेत की घड्याळाला मतदान म्हणजेच अजितदादांना श्रद्धांजली याचा समाचार घेतला असून अजितदादा हे कामाचे माणूस होते. त्यांचं ब्रीदवाक्य आहे कामाच्या माणसाची निवड करा आणि या मतदारसंघात मंत्री भरत शेठ गोगावले हेच कामाचे आहेत, त्यामुळे त्यांच्या उमेदवारांना निवडून द्या. कारण स्वर्गीय अजितदादा यांच्या अकाली दुर्दैवी निधनानंतर त्यांच्याच पक्षातील काही नेत्यांनी दादांची राख सावरण्याचा कार्यक्रम होत असताना दुसरीकडे सत्तेच्या सारीपाटाचा खेळ खेळत होते.
त्यामुळे दादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान देऊन कामाच्या माणसांना निवडून द्या असे आवाहन करत दादांच्या नावावरती राजकारण करणाऱ्या आणि सहानुभूती गोळा करणाऱ्यांवर एक प्रकारे आगपकड करत आमचे दोन्ही उमेदवार बिरवाडी जिल्हा परिषद गणासाठी सौ मंदाताई चेतन औकीरकर आणि पंचायत समिती उमेदवार लक्ष्मण वाडकर हे बहुमताने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आदरणीय शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री या रायगड जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या आशीर्वादाने, त्यांचे सुपुत्र सन्माननीय विकास शेठ गोगावले साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही ह्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहोत. निश्चितच विकासाचं केलेलं काम, समाजात त्यांचे असणारी माणुसकी, प्रेम आणि आत्मीयता आणि गोरगरिबांना अडीअडचणीला ज्यांचं कायम सहकार्य राहतं त्यांच्या आशीर्वादाने आम्ही आज या निवडणुकीत उभं उतरलेलो आहोत. त्यामुळे कुठलंही आव्हान राहिलं नाही आम्हाला.
या गावातूनच आपल्याला प्रतिस्पर्धी म्हणून दिसत उमेदवार आहेत, कसं बघता या इकडं त्यांच्याकडे?
आम्ही साहेब, गावातून प्रतिस्पर्धी निवडणूक म्हटलं का प्रतिस्पर्धी असतो, पण तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी शिवसेना म्हटले का दगडाला शेंदूर फसले लावल्यानंतर त्या त्याचा विजय निश्चित असतो. एवढ्या प्रामाणिकपणे शिवसैनिक काम करत असतो. त्यामुळे शिवसैनिक कधी गावकी भावकी हा विचार ठेवत नाही. शिवसेनेने दिलेला जो उमेदवार आहे त्याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणं हे शिवसेनेचं खऱ्या अर्थाने ब्रीदवाक्य, आशीर्वाद आणि हे मार्गदर्शन कायम आम्हाला आदरणीय मंत्री भरतशेठ गोगावले साहेब आणि आदरणीय विकासशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करत आहोत. मी ह्या मतदारसंघामध्ये आवाहन करत असताना खऱ्या अर्थाने सन्माननीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांचं जे शिवसेना ह्या माध्यमातून समाजसेवा जी चालू आहे, जो रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तोची तो जाणावा, ह्या मतदारसंघातल्या जनतेसाठी भरत शेठ म्हणजे एक देव माणूस आहे की कधीही चोवीस तासामध्ये तुम्ही रात्री अपरात्री कधीही कुठलंही संकट आल्यानंतर भरत शेठना जर का तुम्ही फोन केला तर त्यांचा रात्री दोन वाजता फोन उचलला जातो. कारण त्यांना माहिती आहे कधीही रात्री जो माणूस बारा नंतर फोन करतो तो कदाचित ॲम्ब्युलन्ससाठी असेल, ॲक्सिडेंट झाला असेल, कुठेतरी अडचण असेल, ह्या उद्देशाने तो देवमाणूस फोन उचलत असतो आणि ह्या जनतेसाठी भरत शेठ एक देवमाणूस आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण आम्हाला नाही आहे.
या ठिकाणी ज्या जर मतदारसंघाचा विचार केला तर प्रचारादरम्यान अनेक सकारात्मक प्रतिसाद हा मतदार बंधू भगिनींकडनं आम्हाला पाहावयास मिळतो. आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब असतील यांच्याविषयी प्रचंड या भागामध्ये आदर आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील आहे आणि त्यांच्या मार्फत अनेक विकास कामं देखील या भागामध्ये झालेले आहे आणि त्यांच्याच माध्यमातून आज मंदाताई औकीरकर असतील आणि लक्ष्मण वाडकर साहेब या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर आम्हाला विश्वास आहे की येत्या नऊ तारीखला गुलाल आपला उधळायचाच आहे आणि या मतदार बंधू भगिनींवरती पूर्ण विश्वास आहे की मी त्या सर्वांना आवाहन करते की येत्या सात तारीखला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.
खऱ्या अर्थानं आसनपोई गावात शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अनेक वर्ष हिंदुत्वाची विचारधारा या भूमीमध्ये उगवली. अनेक कालखंड जर आपण दोन दशकाचा पाहिला, गेले वीस तीस वर्ष शिवसेनेने भरभरून शिव या पक्षाला मतदान दिलेलं आहे. निष्ठावंत कार्यकर्ते भूमीत जन्माला आलेत. उमेदवार कोण आहे, आमच्यासमोर कोण कोण आव्हान आहे, हा प्रश्न या गोष्टीचा विचार न करता आम्ही फक्त तत्वानी आणि विचारधारेने आणि आमच्या नेत्यावर प्रेम करणारी माणसं आहोत. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलात तर या ठिकाणी आसनपोई या गावातून आम्ही चांगल्या पद्धतीचं मतदान या जिल्हा परिषदच्या आमच्या मंदाताई व आपले लक्ष्मणजी वाडकर या दोन्ही उमेदवारांना आम्ही चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी देऊ असा विश्वास या निमित्तानं तेज मराठीच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतोय. गेले अनेक वर्ष या आसनपोईतून अनेक दिग्गज नेते सुरेश कालगुडे असतील, गावातला उमेदवार यापूर्वी होता, परंतु तत्वाला धरून तत्वप्रणालीला कधी न सोडता या शिवसेनेशी एकनिष्ठ असलेली बांधिलकी या गावातल्या प्रत्येक शिवसैनिकांनी जपले आणि जतन करण्याचं प्रामाणिक काम या निमित्ताने आम्ही करू हे आवर्जून या ठिकाणी सांगतोय. आणि चांगल्या पद्धतीचं भरघोस मतदान या गावातील शिवसैनिक या शिवसेनेच्या माध्यमातून देतील आणि पुन्हा एकदा हे सिद्ध हस्त करू, शिवसेना आणि आसनपोई यांचं नातं अटूट अतूट आहे आणि आसनपोई हे गाव शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
मतदारसंघात?
एकंदरीत आपण पाहिलात तर ह्या बिरवाडी जिल्हा परिषद गणावरती माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांचं विशेष प्रेम आहे आणि त्याच्या माध्यमातनं जे काय आपण पाहतोय तर भरघोस असं प्रत्येक गावातनं, प्रत्येक वाडीतनं, प्रत्येक वस्तीतनं शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार वर्ग असेल यांच्या मनावरती अधिराज्य करणार नेतृत्व कोण असेल तर माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब आहेत, माननीय विकासशेठजी गोगावले साहेब आहेत. यांच्यावरती प्रेम करणारा एकूण एक शिवसैनिक हा कोणत्याही आमिषाला बळी न पडता हा असणाऱ्या उमेदवारांना म्हणजेच धनुष्यबाणाला मतदान करतो आणि भरघोस मताने अजूनपर्यंतचा इतिहास आहे तो निवडून देतो. आता सद्यस्थितीला आपण जर पाहिलं तर संपूर्ण पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गण असेल, याच्यामध्ये जो काही उमेदवारांना फिरताना प्रतिसाद मिळतो तो अतिशय चांगला आणि उत्तम प्रकारचा आणि त्याच्या जीवावरती आम्ही सांगतो की येणाऱ्या नऊ तारखेला आम्ही भरघोस मतानं या ठिकाणी आमचा गुलाल उधळू. निश्चितपणे महाराष्ट्रावरती एक शोककळा पसरलेली आहे. सन्माननीय कैलासवासी अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना दादांचं एक शेवटचं वाक्य होतं, मी कामाचा माणूस आहे आणि कामानं उत्तर देणारा नेता म्हणून दादांची ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये असणारी ख्याती होती. पण आपण जर बघितलात आता जे काही विरोधक त्यांची बिरुदावली वा वापरत आहेत की घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना मत, ही संपूर्णतः कुठंतरी मला लबाडबाजी वाटते. कारण की का दादांची राख सावरण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू असताना त्यांच्या असणारे काही ज्येष्ठ मंडळी होती ती कुठंतरी राजकीय सारीपाटाचा खेळ करताना आपल्याला महाराष्ट्राच्या पटलावर दिसलीत. हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, राष्ट्रवादीच्या असणाऱ्या स- सामान्य कार्यकर्त्यांना बिलकुल आवडलं नाही आणि त्याचा निषेध आपण जर बघायला गेलात, त्यांचे फेसबुक पोस्ट असतील, त्यांच्या स्व- स्वतःच्या पक्षाचे पोस्ट असतील, याच्यावरती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया ह्या बोलक्या आहेत आणि त्यांना असली चपराक आहे. त्याच्यामुळं दादांना खरी श्रद्धांजली असेल तर माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब आज जनतेची खरी सेवा करत आहेत आणि त्या सेवेतनं असणारी ही जी काही मंडळी आम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून धनुष्यबाणाच्या चिन्हावर दिलेली आहेत, ती येणाऱ्या काळामध्ये ते काम करून दाखवतील, दादांना खरी श्रद्धांजली वाहतील.